नमस्कार शिक्षक मित्रांनो, आज आपण TET paper 1चा मानसशास्त्राचा आपण जोड्या जुळवा हे बघणार आहोत. तर चला बघूया. साकल्यवादी सिद्धांत याचा पर्याय आहे व वर्दामयर, कोपका, कोहलर. मानवतावादी सिद्धांत याचा पर्याय आहे ल कार्ल रॉजर्स आणि मॉस्लो. नैसर्गिक प्रगटीकरण सिद्धांत याची जोडी आहे रुसो फ्रोबेल. बोधात्मक क्षेत्रीय सिद्धांत याची जोडी आहे, करेक्ट जोडी आहे लेविन ब्रुनर. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका.